सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज दुपारी 3 वाजतापासून या जिल्ह्यात पीक विमा खरीप आणि रब्बी पीक विमा या 23 जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे व बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर ते कोणते जिल्हे आहे व कोणत्या जिल्ह्यात आज दुपारी 3 वाजतापासून पीक विमा जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे काही दुपारी 3 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही बँक खात्यामध्ये 1851 कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. तर 13,600 रुपये, त्याचप्रमाणे बागायती शेतीसाठी 27,000 रुपये, त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी इथं 36,000 रुपये, याप्रमाणे जे काही भरपाई आहे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, तर असे एकूण जे काही 23 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुमच्या जर बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर ते कशाप्रकारे चेक करायचं की तुम्हाला कोणत्या तारखेला किती पीक विमा व कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल, यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. सोयाबीन, कापूस, तूर, त्याप्रमाणे ज्वारी, त्यानंतर हरभरा, गहू यासाठी पीक विमा तुमचा मंजूर झाला की नाही, त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा किती पीक विमा व कोणत्या तारखेला जमा होणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर ते कशाप्रकारे चेक करायचे यावरती पुरेपूर व्हिडिओज, त्यानंतर तुम्हाला जर पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर पीक विमा जे काही बरेच शेतकऱ्यांपासून वंचित आहे तर त्यांचा पीक विमा का रखडलेला आहे व त्यांना अधिक पीक विमा का मिळाला नाही यावरती सुद्धा पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर नमो आणि PM किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा, आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा झालेला आहे. जर तुम्हाला त्याचे हप्ते मिळत नसेल तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. घरबसल्या काही मिनिटांमध्ये तुम्ही नोंदणी करून तुम्हाला 4000 रुपये जे काही वर्षाला 12,000 रुपये मिळत जाते ते आता तुम्हाला काही मिनिटांमध्ये नोंदणी केल्यानंतर मिळणार आहे. तर आजच नोंदणी करा. नोंदणी कशा प्रकारे करायची आहे पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.